त्यांच्याकडून खूप सारी माहिती मिळाली मला.
ओके.
प्रत्येक वस्तू कशी वापरायची, त्याचा काय वापर आहे, त्याचा कसा फायदा करून घ्यायचा.
नमस्कार, गुरुकृपामध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आपले ग्राहक आहेत ते सिंगापूरवरून आलेले आहेत. काय सांगाल तुम्ही या सगळ्या वस्तू घ्यायला, जसं की रुद्राक्ष, मणी, पांढऱ्याची काठी, हे सगळे त्यांनी व्हिडिओत बघितलं.
नमस्ते, अं, मी अं, मंगेश काकांचा, माझं नाव सोनाली विलास बागडे, मी काम करते सिंगापूरमध्ये.
नाव नाव तुमचं? ओके. ओके.
तर खूप टाइमापासून, वेळेपासून मी फॉलो करत होते अकाउंटला, कारण की माझी खूप श्रद्धा भक्ती आहे आणि खूप सारं ज्ञान अं, ते द्यायचे मंगेश काका की ही वस्तू अशी वापरा, याने हा फायदा होईल हे.
हां. ओके. ओ बाप.
तर मी शोधत शोधत आले आणि आज मला खूप चांगलं वाटतंय. त्यांच्याकडून खूप सारी माहिती मिळाली मला.
ओके.
प्रत्येक वस्तू कशी वापरायची, त्याचा काय वापर आहे, त्याचा कसा फायदा करून घ्यायचा, हे सगळं त्यांनी मला चांगल्या पद्धतीने समजवले आणि त्यांच्या आशीर्वादाने, त्यांच्या ब्लेसिंग्सने मी हे सगळ्या वस्तू घेतलेल्या आहेत.
ओ महाराजांच्या माया स्वामींच्या.
आणि त्यांनी खूप साऱ्या गोष्टी मला पॉझिटिव्हली सांगितल्या पण महाराजांबद्दल.
हां.
आणि I hope हे सगळं काही चांगलंच माझ्यासाठी होणार आहे. Thank you so much. खूप चांगलं वाटलं मला इकडे येऊन.
धन्यवाद. Thank you very much, thank you very much.